ज्ञानेश्वर माऊली युवा प्रतिष्ठान राज्याभिषेक सोहळा उत्साहात संपन्न. अक्कलकोट रोड, Solapur, संगमेश्वर नगरमध्ये 351वा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. यावेळी संस्थापक संजय पारवे, उत्सव अध्यक्ष दत्ता परसे व अभिषेक शुभहस्ते डॉक्टर वाकचौरे व डॉक्टर दोलतोंडे यांच्या हस्ते झाला. प्रमुख उपस्थिती नगरसेवक राजकुमार हंचाटे, नगरसेवक डॉक्टर अनगिरे, भालचंद्र हंचाटे सर, युवा उद्योजक महेश ठाकरे, राहुल साळुंखे, प्राचार्य संजय टोंपे सर, धोंडप्पा तोरंगी, रामदास मगर, संजय सुरवसे, नागेश घोरपडे, गजानन पवार, अनिल नंदी, शंकरप्पा पवार, बबलू घाडगे, अक्षय वाघे, भरत कुरणे, योगेश सोनवणे, आकाश कुलकर्णी, उमेश कलशेट्टी, ज्ञानेश्वर पवार, रामजी इंगळे, शत्रुघ्न कुरणे, सोमनाथ पवार, समर्थ सुरवसे आदी उपस्थित होते.